ही पक्ष दावा करताय की लाडकी बहीण योजना जी आहे ते आम्ही सुरू केलेली, नेमकी खरी योजना कोणाची आहे?
खरी योजना महायुतीच्या सरकारची आहे.
सर, अ, शिंद-, अमित शहा जे आहे ते निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत आणि आपल्याला जिंकण्याचे विश्वास जो आहे तो किती राहणार आहे?
हे बोलताय बोलताय शांत रे.
सर, उत्तर Maharashtra प्रचार- प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये जे आहे जात आहेत. रोज आठ आठ नऊ नऊ सभा जे आहेत ते शिंदे साहेब घेत आहेत आणि सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे शिवसेनेला मिळतोय. आज दादा भुसे साहेब मी NANDURBARमध्ये आलेलो आहोत, त्याच्यानंतर इथून धुळे आणि नंतर नाशिक असा प्रवास आहे. वेगवेगळ्या सभा ज्या आहेत त्याचं आयोजन जे आहे ते केलेलं आहे आणि मला वाटतं सगळीकडे एक मोठा प्रतिसाद हा शिवसेनेला मिळतोय. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे काम जेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री असताना करतायत, ज्या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत वेगवेगळ्या तळागाळातील लोकांसाठी, मला वाटतं लोकांचा आशीर्वाद जो आहे हा शिवसेनेबरोबर आहे, लोकांचं प्रेम शिवसेनेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मॅक्झिमम नगरपालिकांवरती नगर परिषदेवरती जे आहे हे शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे तो निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळेल.
राज्यात अशी परिस्थिती आहे की
ते नेमके काय आहे? अ, दादा बोलतायत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कुठल्याही शाळा बंद होणार नाहीत. एक एक विद्यार्थ्याची त्या ठिकाणी काळजी घेतली जाईल. अ, पाठीमागच्या काळामध्ये जे काही धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे पुढे कार्यवाही आणि मार्गक्रमण केलं जाईल.
सर, अ, मिंदे गटाला अ, शिवसेना चिन्ह आणि पक्ष दिलेला असं सामनातून टीका करण्यात आलेली आहे.
कशाला वाचता तो पेपर? कोण वाचत नाही, तुम्हीच वाचता.
सर.
सर, राज्यातील सहाशे शाळा.